शेवगाव तालुक्यात सध्या तांदळाचा मोठ्या प्रमाणावर काळाबाजार सुरू असल्याचे गंभीर आरोप होत असून याकडे संबंधित अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप जनतेतून केला जातोय. रेशन दुकानामधील तांदूळ तसेच इतर धान्य मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीररित्या साठवून त्याचा काळ्या बाजारात व्यापार केला जात असल्याचं चित्र समोर येत आहे. तालुक्यातील विविध भागांमध्ये संध्याकाळनंतर गाड्या येऊन तांदळाचा साठा गोळा केला जात असल्याचे नागरिक सांगतायत. हा साठा पुढे इतर जिल्ह्यांमध्ये, विशेषतः बुलढाणा जिल्ह्यात पाठविला जात असल्याची चर्चा आहे. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या या गैरप्रकारांवर अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या संपूर्ण प्रकारात व्यापारी आणि काही अधिकाऱ्यांमध्ये संगनमत असल्याचा संशय नागरिक व्यक्त करत असून पुरवठा विभागाची भूमिका संशयास्पद असल्याचं बोललं जात आहे. सर्वसामान्य नागरिकांना मिळणाऱ्या रेशनच्या धान्याची अशा प्रकारे अवैध विक्री होत असल्याने गरजू लोकांवर अन्याय होत आहे. या गंभीर प्रकाराची तातडीनं चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी जोरदार मागणी नागरिकांमधून होत आहे. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष न करता तात्काळ पावले उचलावीत, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ. भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर, जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे उद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, CR7 आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.